नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये आपले स्वागत आहे. पोलीस परिमंडळ सातच्या अनधिकृत घुसखोरी करणाऱ्या बांगलादेशींवर कारवाईसाठी तयार करण्यात आलेल्या पथकाने दहा बांगलादेशींना अटक केली आहे. या पथकाचे प्रमुख पोलीस निरीक्षक रेवणसिद्ध ठेंगळे यांना घाटकोपर रेल्वे स्थानक परिसरात पाच बांगलादेशी येत असल्याची माहिती मिळाली होती. त्यांनी या ठिकाणी छापा टाकून या रिन शेख, शुक्रन मुल्ला जुई खान, नुसरत जहान शेख, अरिफुल इस्लाम यांना ताब्यात घेतले. त्यांची कसून चौकशी केली असता त्यांनी आपण बांगलादेशी नागरिक असल्याचे मान्य केले. तसेच त्यांचे आणखी नातेवाईक नवी मुंबई परिसरात असल्याची माहिती त्यांनी दिली. या माहितीच्या आधारे पैरी सरदर, जरीन मुल्ला, राकीब मुल्ला, इक्बाल शेख या पाच जणांना या पथकाने अटक केली आहे. हे सर्व बांगलादेशमधून गैरमार्गाने भारतात घुसखोरी करून आले असल्याची माहिती त्यांनी पोलिसांना दिली असून आता त्यांना पुन्हा बांगलादेशला पाठवण्यात येणार आहे. आतापर्यंत या पथकाने मागील काही महिन्यात अशा प्रकारे शंभरपेक्षा जास्त अनधिकृत बांगलादेशींवर कारवाई केली असल्याची माहिती या पथकाने प्रमुख पोलीस निरीक्षक रेवणसिद्धी ठेंगळे यांनी दिली आहे.
माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ सात श्री राकेश ओला सर यांच्या यांनी घाटकोपर परिमंडळासाठी एक दोन बांगलादेशी विरुद्ध कारवाई करण्याकामी एक पथक नेमण्यात आलेलं आहे मागील एक वर्षापासून. तर त्या पथकाअंतर्गत आम्ही काम करत असताना आम्हाला गुप्त बातम्यात माहिती मिळाली की काही बांगलादेशी घाटकोपर परिसरात येत आहेत, स्टेशन किंवा या तिथून आम्ही तीन बांगलादेशी महिलांना चौकशी कामी ताब्यात घेतले बातमीदारांच्या खबरीनुसार. तर ते त्यांना आम्ही इंट्रोगेट केलं असता त्यांनी प्रथमतः उडवाउडवीची उत्तरे, आम्ही कलकत्त्यावरून आलो अशी काही उत्तरे देत होते. पण त्यांना त्यांच्याकडे सखोल चौकशी व त्यांचे भारतीय नागरिकत्वाचे डॉक्युमेंटची त्यांना मागणी केली असता तर ते देऊ शकले नाही व अंततः त्यांनी कबूल केलं की आम्ही घुसखोरीच्या मार्गाने बांगला भारत देशाची सीमा ओलांडून भारतात प्रवेश करून कलकत्ता मार्गे मुंबईमध्ये आलेलो आहोत व येथे आम्ही घर घराची कामे व वेठबिगारीची कामे करीत असतो. त्यांच्याकडे अजून त्यांचे कोण नातेवाईक आहेत याबाबत आमच्या पथकाने, आमच्या पथकातील सपोनी राठोड व पथक असे आम्ही त्यांच्याकडे सखोल चौकशी केली असता त्यांनी सांगितले की आमचे अजून नातेवाईक नवी मुंबई परिसरात राहत आहेत, व कोपरखैरणे विभाग, नेरूळ विभाग येथे राहत असले त्यांनी माहिती दिल्याने त्यांचा देखील आम्ही त्या ठिकाणी जाऊन शोध घेतला असता तर ते तिथं आणखीन तिथे आम्हाला सात ते आठ महिला व दोन मुले मिळून आल्याने त्यांना आम्ही ताब्यात घेऊन चौकशी कामी आले असता ते सुद्धा बांगलादेशी असल्याचे निष्पन्न झाल्याने टोटल एक पुरुष, नऊ आठ महिला व दोन लहान मुले असे त्यांचे आहेत, ते कुटुंबासहित ते इथे राहत होते. विशेष पथकाने आतापर्यंत घाटकोपर परिमंडळ सातच्या पथकाने आतापर्यंत शंभरच्या वरती घुसखोर बांगलादेशींना पकडून त्यांना इंट्रोगेट करून त्यांच्यावर म वरिष्ठ कार्यालयामार्फत एफ आर ओच्या मार्फतीने त्यांना त्यांचे मूळ देशी बांगलादेशात आम्ही परत पाठवण्यात आलेलं आहे. आणि त्यांच्याकडे बरेच त्यांच्या जन्माचे दाखले, गावाकडचे आधार कार्ड वगैरे आम्हाला मिळून आलेले आहे. नागरिकांना एक माझं नम्र आव्हान राहील की आपण आपल्या बाजूला कोण राहतं, कुठून आलेलं आहे किंवा भाड्यानं कोणाला घर देत असताना त्यांनी त्याची खातरजमा करून त्यांना घर द्यावी व त्याबाबत कोणीही भाडेकरू जर आपल्याला मागत घर मागत असेल तर तो पूर्वी कुठे राहत होता याबाबत देखील त्याच्याकडे चौकशी करून आणि पोलीस ठाणेस त्याबाबत अवगत करावे. त्याप्रमाणे एक पद्धतसुद्धा आपल्याकडे आहे की पोलीस ठाणेस त्याची माहिती सी फॉर्ममध्ये भरून देत असतो आपण. तर ना नागरिकांना अशी काही माहिती मिळाली की कोणावर संशय आहे किंवा संशय, त्यांनी आमच्याशी संपर्क केला तर आम्ही तिथे जाऊन त्यांच्यावर चौकशी करून कारवाई करू.